भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं आणि या वक्तव्यानंतर ख्रिश्चन समाज जालन्यात आक्रमक झालेला आहे. जन आक्रोश मोर्चा काढून ख्रिश्चन समाजाने गोपीचंद पडळकर यांचा निषेध व्यक्त केला. माझ्यासोबत समाज बांधव, काय म्हणणं आहे, एवढा मोठा मोर्चा आहे, जन आक्रोश मोर्चा निघतोय जालन्यामध्ये?
अ, आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाच्या बद्दल जे वक्तव्य केलेलं आहे की ख्रिश्चन समाजातील धर्मगुरू पादरी यांना जर मारलं तर तीन लाख रुपये मारणाऱ्याला, जे यांचे हातपाय तोडतील त्यांना पाच लाख रुपये आणि जे यांचा सैराट करतील म्हणजे खून करतील त्याच्याबद्दल त्याला अकरा रुपये यांनी वैयक्तिक बक्षीस जाहीर केलेले. याच्या निषेधार्थ जालना जिल्ह्यातून सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने आम्ही हा मोर्चा जिल्हाधिकाऱ्यावर घेऊन जात आहोत. तमाम ख्रिश्चन बांधवाच्या ज्या वेदना आहेत त्या तिथे जा- गेल्यानंतर आम्ही त्या वेदना मांडणार आहोत.
तुमच्या मागण्या काय आहेत आता?
आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि दुसरी जे त्यांनी प्रक्षोभक भाषण केलेलं आहे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
नक्कीच ख्रिश्चन बांधवांनी एक मोठा जन आक्रोश मोर्चा जालन्यातल्या गांधी चमन इथून सुरू केला आहे. थोड्याच वेळात हा मोर्चा जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. गोपीचंद पडळकर यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जी आहे ती आता ख्रिश्चन समाजाकडून पुढे येत आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.